नमस्कार. काव्याने खूपच मूर्खपणा केलेला असतो. काव्या नंदिनीला शेवटी जीवावरचं तिचं प्रेम सांगतेच आणि नंदिनीसुद्धा आश्चर्यचकित होते. नंदिनी काव्याला विचारते, काव्या तुझं जीवावरती प्रेम होतं का? काव्या मला खरं काय ते सांग, माझ्यापासून काहीच लपवू नकोस काव्या प्लीज. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पुरे झालं ताई, आता मला तुला सांगायची गरज वाटत नाही. ताई तुला कळलंय ना की माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं. होतं नाही गं ताई, आहे. पण खरं सांगायचं तर आमच्यासमोर जी परिस्थिती आली त्या परिस्थितीला मला सामोरं जावं लागलं. प्लीज ताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. जरा विचार करत जा आणि नीट स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, अगं कसला विचार करू, त्यापेक्षा तू मला सांग ना. तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. आणि मुळात मला या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता ही गोष्टच ऐकायची नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं आणि प्रत्येक वेळेला स्वतःच्याच त्याच गोष्टीवरती विचार करायचा हे मला जमणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग नंदिनीला आलेला असतो आणि नंदिनी काव्याला बोलते, काव्या तू अजिबात काळजी करू नकोस. जर का तुझं जीवावरती प्रेम असेल तर मी त्या प्रेमात आडवी येणार नाही. आणि खरोखर नंदिनी खाली जाते आणि ती जीवाला मोठ्याने हाक मारते आणि जीवाला म्हणते, जीवा जीवा मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. खरं सांगाल तर, तुम्ही मला सांगाल तर बरं होईल. जीवा प्लीज. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी बोला ना, बोल नंदिनी काय विचारायचं आहे तुला? तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मला आज एक गोष्ट तुमच्याकडे पाहिजे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, कोणती गोष्ट तुला माझ्याजवळून पाहिजे तू मला सांग, मी तुला ती गोष्ट देण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा तुम्ही आज सर्वांसमोर व्यक्त व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि ही शेवटची संधी आहे तुम्हाला जीवा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, कशाबद्दल? त्यावेळेला नंदिनी जीवाचं शर्ट जोरात फाडते आणि बोलते, याच्याबद्दल. कोण आहे ही काव्या, मला ऐकायचं आहे. तेव्हा मात्र जीवा हादरतो आणि बोलतो, नंदिनी हे सर्व काय आहे? तेव्हा पार्थ बोलतो, काव्या, जीवा तुझ्या छातीवरती काव्या हे नाव आहे, जीवा मला याचं उत्तर दे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो माझ्या छातीवरती असलेलं काव्या हे नाव तुमच्यासाठी कदाचित नवल असेल, पण मी खरं सांगू का, माझ्या छातीवरती असलेलं काव्या हे नाव तुम्ही समजताय त्या काव्याचं नाही. तेव्हा मात्र काव्या हादरते आणि मोठ्याने बोलते, बस झाला जीवा, खोटेपणा करू नकोस. जीवा, तू काय वागतोयस कळतंय का तुला? मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा जीवा बोलतो, बस कर तू, मुळात तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. तू काय वागतेस काय नाही हे तुझं तुला तरी कळतंय का? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. पण तुला मात्र ते कळतच नाही. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. पण कितीही काही झालं तरीसुद्धा तू स्वतःचं तेच खरं करू शकत नाहीस आणि मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो आणि काव्या लगेच स्वतःच्या मोबाईलमधील फोटो नंदिनीला आणि पार्थला दाखवते. तेव्हा मात्र पार्थला आणि नंदिनीला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, म्हणजे काव्या तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. काव्या, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला विचारण्याचा प्रयत्न केला, तुमच्या मनात जे काही असेल ते मला सांगा, पण तुम्ही मात्र माझ्याशी खोटंच बोलत आलात काव्या, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मला तुमच्याशी खोटं बोलायचंच नव्हतं, पण काय करावं तेच कळत नव्हतं. खरं सांगायचं तर रोजचं हे वागणं चुकीचं आहे मला कळत होतं, पण खरं सांगू का, मला आता या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा. त्यावेळेला तिथे मालिनी आणि विक्रमादित्य आलेले असतात. त्यावेळेला विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, काय झालंय काय, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच नंदिनी खूपच थकते आणि ती खाली बसते आणि नंदिनी रडायला लागते. त्यावेळेला लगेच मालिनी नंदिनीजवळ जाते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी अगं काय झालंय, असं का वागतेस तू? नंदिनी हे बघ, जे काही असेल ते सांग. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला खरंच कळत नाही आई, आता मी काय करू? माझ्या आयुष्यात जे आलं ते मी मान्य केलं, पण खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातून त्या गोष्टीच निघून जात आहेत. मला कळतच नाही आई मी काय करावं ते, पण जे काही आहे त्याला मला सामोरं तर जावंच लागेल. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला समजतच नाही की मी काय करावं ते. जीवा आता तुम्हीच सांगा, मी तुम्हाला घटस्फोट द्यायचा का आणि तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाऊ का? तेव्हा लगेच जीवा नंदिनीचा हात हातात घेत बोलतो, नंदिनी प्लीज, आपलं लग्न अचानक झालं बरोबर नंदिनी? मुळात आपल्या लग्नात आपल्याला काही सांगण्यासाठी वेळच मिळाला नाही. आणि नंदिनी मी तुला स्पष्टपणे सांगतो, माझं जरी या काव्यावरती प्रेम असलं तरीसुद्धा माझं आता तिच्यावरती प्रेम नाही. तेव्हा मालिनी जीवाला थोपडवते आणि म्हणते, काय बोललास तू, तुझं काव्यावरती प्रेम? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो आई, माझं काव्यावरती प्रेम. पण आई, यात तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. खरं सांगायचं तर आई तुम्ही चुकताय. खरं सांगू का, माझं जेव्हा काव्यावरती प्रेम होतं तेव्हा आमच्या आयुष्यात असं वादळ आलंच नव्हतं. तेव्हा मला कदाचित काव्याशी लग्न करायचं होतं, पण आता इच्छा नाही आहे माझी. मी माझा संसार सांभाळायला खरोखर तयार आहे आणि मला नंदिनीला फसवायचं सुद्धा नाही. नंदिनी, मी तुमच्याशी एकच गोष्ट खोटी बोललो असेल ती म्हणजे माझं काव्यावरचं प्रेम. तेव्हा मात्र पार्थ आदळापट करतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, फसवलं तुम्ही मला काव्या, फसवलं. मुळात काव्या तुम्ही असा खोटेपणा का केलात? खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मला पटलं नाही. तेव्हा लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला बोलायचं नाही. मुळात हा विषय काढूच नका. आणि खरं सांगायचं तर हा विषय थांबवलात तर बरं होईल, विषयच संपून जाईल असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता तर मला कोणावरतीच विश्वास राहिला नाही. कोणीही माझा विचार करेल असं मला वाटतच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही तर मला फसवलंतच जीवा, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धतच चुकीची आहे. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही की कसं वागावं ते तुमच्याशी. तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज नंदिनी, असा विचारसुद्धा करू नकोस. मुळात तू असा विचारच का करतेस? नंदिनी, मी कायम तुझाच आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मला कोणाचंही प्रेम हिरावून घ्यायचं नाही. तेव्हा मात्र मालिनी बोलते, नंदिनी समजून घे, जीवा जर का बोलतोय तर तसं त्याच्या मनात काहीच नसेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरंच खरंच तुम्हाला तसं वाटतं आई? आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आहे. आणि खरं सांगू का जीवा, तुम्ही मला फसवलं. आणि नंदिनी चक्क फार्म हाऊसवरून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला समजावून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.